नमस्कार सगळ्यांना, कोकणातील निसर्ग या यूट्यूब चॅनलवर. नुकतंच पाऊस पडून गेलाय ना, एकदम वातावरण कसं हिरवं हिरवं झालेलं आहे. आणि या आमची शे घरात घराकडली vihir आहे, तिथेच आम्ही पंप बसवलेला आहे पाण्यासाठी. फक्त प्यायचं पाणी आम्ही घेऊन जातो. पावसाळ्यामुळे सगळीकडे हिरवं शांत वातावरण झालेलं आहे. आणि गावाकडे कोकणात असंच असतं ना, पाण्यासाठी vihir प्रत्येकाच्या असतातच. हे जाळं लावलेलं आहे त्याच्यासाठी, कचरा वगैरे पडू नये म्हणून, तरी पण पडतोच तो. पाणी भरली vihir तशी बऱ्यापैकी. तिथे काहीतरी sap दिसतोय पाण्यात, बघूया आपण व्यवस्थित. नीट दिसत नाही, झूम करून बघावं लागेल. sap आहे तिकडे, तुम्हाला तो बघा दिसतोय तुम्हाला. पाण्यातील सापाला काय म्हणतात तुमच्याकडे? नीट बघा, झूम करूया व्यवस्थित. बापरे, मोठाच आहे. हल्ली दोन दिवस झाले तर दिसायला लागलाय पाण्यात. पावसाळ्यात असं पाण्यात येतातच ते तसे sap वगैरे. sap असे म्हणता येणार नाही त्याला, पण पाण्यात असतातच ते नेहमी. तर हल्ली दोन दिवस झाले दिसतात. ते आता जेवणाची तयारी चालते. जेवण बनवता बनवता आमचा गॅसच संपला. मग काय भात वगैरे झाला होता. भात तर आम्ही चुलीवरच करतो. आता मग चूल आहे जिंदाबाद. तर मासे तळायचे होते, आमटी झाली होती, माशाचं कालवण बनवलं होतं, पण आता मासे तळायचा प्रोग्राम चालू आहे. chulivarche jevan जरा चांगलंच लागतं ना. इथे आमची माऊ बसली आहे, इथे काय करते बघा. चुलीवर तर चुलीचा वापर केल्याने कसं गॅसची पण बचत होते आणि जेवण पण छान लागतं. तळत होते जेव्हा मासे तळत होते, खरपूस भाजले जातात ना चुलीवर पण व्यवस्थित. मग गावाकडचं हेच आहे, चुली असतात, चुलीचा वापर केला जातो. हे बघा, हे आहे आमचं पिल्लू. त्या चुलीत बसून बसून पुरं काळा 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 झालेला आहे. आणि मस्ती करत असतं नुसतं, फक्त त्याला अंगावर घेऊन बसा म्हणून सांगत असतं आणि काही नाही. गेलं चुलीकडे धावत धावत. बघा, त्याला ठेवलं आतमध्ये, नाहीतर ते डायरेक्ट चुलीच्या आगीत जाऊन जायला पण कमी करणार नाही. तर जेवण करता करता अचानकच गॅस संपला आमचा. मग काय, भाऊ घेऊन गेला सिलेंडर भरायला. भात वगैरे आम्ही चुलीवरच करतो ना, तर माशाचं कालवण शिजत ठेवलं आणि गॅसच संपला. मग काय, मग चुलीवरच आग केली लवकर लवकर आणि मग चुलीवरच ठेवलं, शिजवलं आणि मग मासे फ्राय करायला घेतले. तर शक्यतो आमचं रोजचं भात चुलीवरच होतो आणि बाकीचं गॅसवर होतं. ते पाणी गरम करतो, प्यायचं पाणी गरम केलं जातं. मोठी न्हाणी पण आहे आमची, आंघोळीचं पाणी गरम करायचं, आंघोळीचं पाणी पण बाहेरच होतं. तर पावसामुळे थोडा ओलसरपणा झाला आहे, पण लाकूड वगैरे भरपूर असतं आमच्याकडे, मग काय टेन्शन नाही हे करायला. तर हा पहिलाच व्हिडिओ आहे, कसा वाटला तुम्हाला नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा. प्रयत्न केला आहे, गावाकडचं नवीन नवीन व्हिडिओ येतील, बघा.